नमस्कार विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण चांगल्या व्यवस्थापनाची लक्षणे पाहणार आहोत तर चांगले व्यवस्थापन हे लोकशाहीन शैलीनुसार चालते चांगल्या व्यवस्थापनामध्ये व्यवस्थापनाची उद्दिष्टे सर्वसंनतीने ठरतात चांगल्या व्यवस्थापनामध्ये कर्मचारी प्रेरित असतात कर्मचाऱ्यांचा तात्काळ पारितोषिके कर्मचाऱ्यांना चांगल्या कामाबद्दल दिली जातात कर्मचाऱ्यांना वेळोवेळी प्रशिक्षण दिले जाते कामाच्या ठिकाणी स्वास्थ्यपूर्ण वातावरण कसोशीने निर्माण केले जाते कर्मचाऱ्यांमध्ये संप्रेषण सुस्पष्ट असते त्यांच्यामध्ये निर्भयतेचे वातावरण असते सर्व कामे शा सहकार्याने केली जातात अधिकार व जबाबदारीचे वितरण केलेले असते व्यक्तीमधील आंतरक्रिया मनमोकळीपणाची व चिकित्सात्मक मित्रत्वाची असते अशा प्रकारे चांगल्या महत्त्व व्यवस्थापनाची लक्षणे ही शालेय व्यवस्थापनामध्ये मानली जातात